तर स्वागत आहे तुमचं या सृष्टीतल्या सगळ्यात युनिक ब्लॉगिंग चॅनलवरती. आणि सुट्टी जी आहे ती संपलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे घराकडे. घरी गेल्या गेल्या मी आवरून डायरेक्ट जाणार आहे ऑफिसमध्ये. आणि जसं की मी तुम्हाला कमेंट केलं होतं, ऑफिसमध्ये गेल्या गेल्या मी तुम्हाला आज जी टेक्नॉलॉजी दाखवणार आहे ती असणार आहे व्हॉइस रेकॉर्डरवरती. ॲक्च्युली फार्म हाऊसवरनं निघल्यावर ठरलं होतं की ऑफिसला जायचं आणि तुम्हाला व्हॉइस रेकॉर्डर दाखवायचे, पण पॉसिबल झालं नाही, कारण तिकडनं आल्यावर मला अचानक मुंबईला यायला लागलं. आणि नंतर ठरवलं की तिकडनं येऊ मुंबईवरनं जरा लवकर एक 8:30-9 वाजता येऊन व्हॉइस रेकॉर्डर शूट करू, पण ते पण पॉसिबल झालं नाही, कारण मुंबईला जेव्हा मी गेलो होतो तिथं बराच वेळ गेला. आणि आता मी तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो आणि फुल ऑन ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. थोडं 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 एकदम ट्रॅफिक पुढं जात आहे. जवळजवळ आता 1-1.5 तास झाला आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो. आत्ताशी ट्रॅफिक कुठंतरी हललं आहे, बघू शकता ही लाईन अजून तशीच आहे. आणि किती वाजलेत, फक्त रात्रीचे 2:48 झालेत आणि आम्ही मस्तपैकी ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. आत्ता कुठेतरी ट्रॅफिक मूव्ह होत आहे. जर आत्ता हा मॅप बघताय तर पूर्ण हा जो घाट आहे तो पूर्ण जाम होता, म्हणजे आहे अजून पण. आणि आत्ता आम्ही इथं आहे. जवळजवळ 1.5 ते 2 तास लागले हे पूर्ण क्रॉस करायला. आणि आता बघायचं आहे मला की इथनं इथे तो पण किती वेळ लागणार आहे. अजून पण जाम आहेच. फायनली ट्रॅफिकला टाटा बाय बाय करून पुढे निघलो आणि एवढीसा फक्त पॅच होता तो लास्टचा, आणि तो मला वाटतं की 2 किलोमीटरचा असेल, काय 2 किलोमीटरचा असेल ना तो पॅच. जायला जवळजवळ आम्हाला आहे ना 35 मिनिट्स लागले. आणि आत्ता आम्ही ट्रॅफिकमधून निघलो. कसं वाटतं ट्रॅफिकमधून निघून?
विमान घेऊया आपण.
हां,
विमान घेऊया आपण.
दादाचं म्हणणं आहे आपण ट्रॅफिकमधनं नको जाण्यासाठी विमान घेऊ, पण विमान जरी घेतलं समजा आपण तर ते लावायला आपल्याला विमाननगरमध्ये लावायला लागेल, घरी तर लावू शकत नाही आपण.
हम्म.
आणि तुला विमाननगर पण जायला पण माणिक बागेतून गाडीनेच जायला लागेल.
खरं.
तर हा त्याच्यावरचा उपाय नाही विमाननगर विमान घेऊन. मी तुम्हाला याचा जो उपाय सांगतो काय करायचा. सरळ सरळ तुम्ही जर गाडी चालवत असाल, जिथं कुठं थांबताल गुगल मॅप्स काढायचं आणि तिथं जर तुम्हाला खूप लाल दिसलं तर सरळ शेजारच्याला मला झोप आली रे म्हणायचं आणि शेजारच्याला गाडी चालवायला द्यायची. <laughs> कशी वाटली आयडिया? अशा प्रकारे ही आयडिया आज सक्सेसफुल झाली आहे माझ्याबद्दल तरी. फायनली pune जवळ आलंय, 61 किलोमीटर pune जवळ आलंय पुण्याच्या. ट्रॅफिक पण एकदम कमी आहे आता, एवढं ट्रॅफिक नाही आहे. कंटाळा आलं जातं गाडी चालवायचं? हो म्हणतोय का नाही म्हणतोय?
चालू.
चालू का इकडे?
थांब थोडं.
तर फायनली घरी आलोय. गेटला आतनं लॉक आहे. आता दादा चाललाय तिकडनं उडी मारून गेट उघडायला लागेल, कारण तिथं कुलूप लावलेलं आहे आतमध्ये. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 4:30. दादा आले, गेट उघडतोय.
फायनली घरी आलो आहे आणि आत्ता वाजले 5ला 10 मिनटं कमी आहेत. आता मस्तपैकी झोप काढणार आहे. सकाळी लवकर ऑफिसवरून बहुतेक मी नाही जाणार आता. आणि जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की मी त्या व्हॉइस रेकॉर्डरचं सांगणार आहे, तर जसं मी ऑफिसला उद्या जाईल तसं आपण व्हॉइस रेकॉर्डरबद्दल नक्की बोलूयात. आणि मी नवीन टॅब पण घेतला आहे, तर तो कुठला घेतला आहे ते पण मी उद्या सांगणार आहे. तर मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद.